विदारक परिस्थिती याला खरंच जर विरोध करायचा म्हणून नाही, पण जेवढे सरकार झाले ना, मग ते काँग्रेसचं असो भाजपचं असो, खरंच सरकार जबाबदार आहे की त्यांच्या डोळ्यासमोर जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांचे जर हे हाल व्हायला लागले. आज लोकांना अक्षरशः तुम्ही म्हणताय ते खरं, आम्हीही बघतो की बाजारात जनावरंसुद्धा विक्रीला लोकांनी काढलेत, खायला टाकायला काय नाही, खायला असलं तर प्यायला पाणी नाही. त्यामुळे आमचाही नारायणगडाचा कार्यक्रम या दुष्काळाच्या सावटामुळेच आम्हाला रद्द करायला लागलेला आहे, कारण ही परिस्थिती भयानक आहे. खरं तर सरकारनं शेतकऱ्याला जे मजबूतीनं लागतं ते देणं गरजेचं आहे. म्हणजे यांनी अगोदर पाणी उभा करणं खूप गरजेचं होतं. सगळ्यात अगोदर यांनी सगळे नदीजोड प्रकल्प जर केले असते, मोठमोठाले धरणं त्यातले गाळ काढले असते, मोठमोठाले बंधारे बांधले असते, मोठाले तुम्ही असं ते दाखवू नका आम्हाला, कुठे वड्या नाल्याला बांधलेले ते नकाच दाखवू आम्हाला.
केटीवेर छोटे छोटे.
म्हणजे जी खरी परिस्थिती आहे ती तुम्ही पाणी शेतकऱ्यांना प्रचंड करायला पाहिजे होतं आणि वीज एक द्यायला पाहिजे होती. कधीच सावट शेतकऱ्यावर आलं नसतं. या शेतकऱ्यांना तुम्हाला कधीच कर्जमाफी मागितली नसती, कधीच, आणि कधी कर्जबाजारी शेतकरी झालाही नसता. तुम्ही ह्या तीन गोष्टी जर त्यांना दिल्या असत्या, तर पहिली गोष्ट त्यांना पाणी उपलब्ध करून देणं गरजेचं होतं. म्हणजे किमान एक 20,000 प्रति हेक्टरला पाणी पुरल राज्यभर इतक्या स्वरूपाचे मोठमोठाले तलाव त्यांनी उभारायला पाहिजे होते की म्हणजे कोणी ओलिता वाचून राहिला ना. जसं की आता हे गोदापट्ट्याचा ग्रीन बेल्ट आहे, हे जर तुम्हाला असे ग्रीन बेल्ट तयार करायचं असलं तर तुम्ही एक नियोजन करायला पाहिजे होतं की एक 10-20 हजार हेक्टरचं त्याला पाणी पुरण एवढ्या जमिनीला एवढले तलाव प्रति 20,000 हेक्टरला तरी उभा करायला पाहिजे होते. त्याच्याबरोबर वीज ही दिवसाच द्यायला पाहिजे होती, शक्यतो 24 घंटेच असायला पाहिजे शेतकऱ्यांना, कारण शेतकरी जितका देश जगू शकतो किंवा जो आयकर येतो, जो टॅक्स भरायला लागतो, शेतकरी हा सगळ्या अंगानं देशाला वाचवणार आहे, सगळ्या अंगानं. आणि त्याला आरोग्याची सुविधा, ह्या तीन गोष्टी खूप करणं गरजेचं होतं. शिक्षणाचा बोऱ्या वाजला शेतकऱ्यांच्या पोरांचा.
पण शेतकऱ्याची एकी नाही हेच पथ्यावर पडते सरकारच्या. जर सगळा शेतकरी एकत्रित उभा राहिला तर सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न मिटू शकतात.
खरं सांगतो, लय मोठा विषय नाही देव, लय मोठा विषय नाही. तुम्ही जर 10-10, 20-20 हजार हेक्टरवर पाणी दाबायचं जर ठरवलं तर ह्यो लय मोठा विषय नाही. करायचंय की नाही ही इच्छाशक्ती महत्वाची. तुम्ही राज्यभर किंवा देशभर जर एक राबवायला सुरुवात केली, 20,000 हेक्टर किंवा 10,000 हेक्टरवर पाणी दाबायचं, जिथं जिथं मोठमोठाले बंधारे दाबून टाकायचे, सगळा महाराष्ट्र नाही देशसुद्धा पाण्याखाली येऊ शकतो, सगळा ओलिताखाली. पण तुम्हाला करायचं की नाही ही इच्छाशक्ती त्यांची. तुम्ही वीज वीज करताय, रात्री देण्याऐवजी तुम्ही दिवसा द्या ना, त्या लोकांचे हाल नाही होणार.
तसं तर तुम्ही नियोजनच केलं पाहिजे की 24 घंटे वीज कशी मिळेल, शेतकऱ्यांसाठी त्यांच्यासाठी आरोग्याच्या सुविधा कशा करता येतील, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी दर्जेदार शिक्षण कसं देता येईल, याच्यावर देणंच नाही त्यांचं सुद्धा नाही करायला पाहिजे. शेतकऱ्यांनी एक काम करायला पाहिजे, यांना उलटंपालटं करायला पाहिजे आणि त्यांच्या ऐकण्यातले लोक, त्यांच्या विचाराचे लोक तिथं बसवले पाहिजे शेतकऱ्यांनी. म्हणजे तुमच्या शेतीला पाणी लागतं ती, तुम्हाला कर्जमाफी लागते ती, तुमच्या पिकाला भाववाढ झाली पाहिजे त्याच्यासाठी त्या विचाराचा कोण, तुम्हाला वीज कशी देता येईल त्याच्यासाठी कोण. कारण महाराष्ट्र ओलिताखाली आणणं खरंच मोठा विषय नाही, पण ह्या विचाराचे लोक शेतकऱ्यांनी बसवणं गरजेचं. यांच्या पुढं काय हात पसरता, आणि जर आपण त्यांच्या पुढे हे हात पदर पसरला त्याची किंमत करणार आहेत काही? मग शेतकऱ्यांना इज किंमत नाही आहे का? त्यामुळे शेतकऱ्यांनी पदर पसरायचाच नाही, यांनाच उलटापालटा करायचा. तुमच्या विचाराचे लोक तिथं बसवा, तुमचे लेकरं सुखी होतील हो, तुमचा समाज सुखी होईल, शेतकरी वर्ग सुखी होईल सगळा. त्याच्यासाठी कामं करा ना. मला एक धोरण कळत नाही लोकांचं, बार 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 त्यालाच बसवायला आणि त्याच्यावरच गुलाल टाकायला. तुम्हाला काय मिळेल? सोन्याचे अंडे देतो का देव? काय गुतलंय का तुमचे? शेतकरी आत्महत्या करायला लागला, मोजताय ना तितक्या लाखात आत्महत्या, तरी पण त्यांनाच. आपल्या आत्महत्या कशामुळे व्हायला लागल्या? कर्जबाजारीमुळं, पिकाला भाव नाही म्हणून, पाणी नाहीये, वीज नाहीये म्हणून. मग ह्या 4-5 गोष्टी आयुष्यासाठी देणारा तुमच्या विचाराचा माणूस तिथं बसवा ना. कोणाची आत्महत्या नाही, कोणाच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसायचं पण काम नाही.
पण येणाऱ्या काळात आत्महत्या वाढू शकतात, अशी परिस्थिती राहिली तर काय भीती वाटते?
नाही, करू नये. वाढतील हे मी कधीच म्हणणार नाही, करू नये. कोणीच बघत नाही मागं, ज्यांच्या झाल्यात त्यांना माहिती आहे, कोणी नाही मागं, सगळं उघड्यावर पडतंय. काही नाही. यांची चिरीमिरी द्यायची सवय लागली आहे सरकारला. 1 लाख दे, 1.5 लाख दे, आत्महत्या झाली की ही किंमत आहे का माझ्या शेतकऱ्याची? त्यामुळं हे डोक्यातच आण नाही. ते काय नाही, कायच कर्ज आणि फिर्ज, कोण कोणी येत नाही काय नाही, काय मरण्यापेक्षा कर्ज काय, त्याला दारात आल्यावर त्याला अरे सगळं कळतं राव शेतकऱ्यांना, काय भ्यायचा संबंध आहे कोणाला? कायच कर्ज आणि फिर्ज, त्यासाठी का आपण मरायचे का? कर्ज नाही फिर्ज नाही, आल्यावर बघू, नाही तर नाही देत म्हणा, जा तिकडे काय करायचं. मरायचं काय संबंध आहे त्या कर्जासाठी? कर्जासाठी मरायचं, तुमचे लेकरं बाळ उघड्यावर टाकायचे तुम्हाला. कोणचा पाहुणा रावळा सुद्धा नंतर येत नाही एकदा आत्महत्या झाल्यावर, ना गाव येत नाही, ना जिल्हा येत नाही, ना कोण राज्य येत नाही, कोण सरकार फारकार काय येत नाही. अजिबात मारायचं नाही कोणत्या शेतकऱ्यांनी. कायच कर्ज आणि फर्ज नाही देत म्हणा, काय करायचं करतो चल, काय संबंध कर्ज आणि फर्ज द्यायचं, आल्यावर देऊ म्हणा. आता गावावर कोण देतो तुला? नाहीच आमच्या जवळ, कर तुला काय केशी करायचं हो, काय नाही होत केशीने. मी प्रामाणिकपणाने एक मुलगा म्हणून सांगतो शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका, काय होत नाही. काय अरे केस आणि फीस, केशी ना काय होत नाही ना आत्महत्याने कर्ज देत नाही म्हणा, नाही तर कुठून देऊ?
पण तुम्ही एक गंभीर आव्हान शेतकऱ्यांना करतो की कर्ज फेडू नका, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार?
मरू नका म्हणतोय मी, फेडू नका कुठं म्हणतोय, फेडा पण आल्यावर.
आल्यावर.
मग आता इथं मरायचं आत्ता.
आणि त्या कर्जासाठी त्यापेक्षा देत नाही म्हणा, केसच करीन, दुसरं काय करीन कर म्हणा.
तर असे शेतकरी तुमच्याकडे आले, तुम्ही पाठीशी राहणार?
अरे मग आत्ता बी येईन मागे पाठीशी काय, त्या शेतकऱ्यांना सरळ सांगतो, अजिबात काय कर्ज फिर आल्यावर फेडा. मी कुठं बुडा म्हणतोय, आल्यावर फेडा, येईन तवा देऊ. नाही आले तर काय मरायचं काय आता? काय मरायची गरज नाही, केशीना काय होत नाही आणि करू दे केली तर काय. मान्य न्यायालयात जायचं, न्यायालयात सांगायचं बाबा आमजवळ काही नाही, याला थांबवा. नाही थांबला तो काय करीन, केस करीन, दुसरं काय करीन. आणि त्यासाठी आपलं जीवन संपवायचं. अहो मागं बघा बाकीच्यांचं आठवून मुलांना कुणी बघायला नाही, त्यांचं शिक्षण करायला कुणी नाही, करता पुरुष घरातला गेल्यावर कोणी पाहुणा येत नाही ना, कोणी नाही ना, कोणी नाही. उलट मित्रसुद्धा तुटायला लागलेत. ज्याच्या घरात आत्महत्या झाली तिथं त्यांना वाटतं काही मागतोय काय म्हणून. हे रिअल आहे, बोललेलं वाईट वाटेल परंतु ही रिअल परिस्थिती आहे. त्यामुळे मरू नका कोणी. कर्ज आणि फर्ज काही करीत नाही, काय कर्ज आणि फिर्ज आल्यावर देऊ म्हणत नाही, कर तुला काय करायचं, नाही देत.